शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी मित्र धनराजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, पाठीमागे आपण शंभर अंडीपुंजाची बॅच घेतली होती, तर त्या बॅचेसचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणजे त्या बॅचेसमध्ये आपल्याला किती माल निघाला, किती रुपये भाव मिळाला, खर्च किती आला, निव्वळ नफा किती राहिला व आपल्याला पाला किती लागला, या चार ते पाच गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण मागील महिन्यामध्ये म्हणजे चोवीस ऑगस्ट रोजी शंभर अंडीपुंजाची बॅच घेतली होती. आपण सेलू या ठिकाणाहून बॅच घेतली होती. देऊळगाव घाट या ठिकाणी संजय नायकवडे सर यांच्याकडून आपण शंभर अंडीपुंजाची बॅच घेतलेली होती. तर ती बॅच आपल्या शेडवरती चोवीस तारखेला आलेली होती. सर्वात प्रथम आपण चौकी आल्यानंतर विटकर विजेता धुरळणी करून आपण पहिली फिडिंग दिलेली होती. पहिली फिडिंग नंतर आपल्याला सरासरी सहा फिडिंग लागल्या प तिसरा मोल्ट बसायला. तिसरा मोल्ट आपला सहा फिडिंगला बसला. तो सरासरी आपला एक दिवसामध्ये उठलेला होता, म्हणजे चोवीस तासामध्ये आपला मोल्ट उठलेला होता. तर मोल्ट उठल्या म्हणजे आपण तो मोल्ट थोडा ताणल्यानंतर दीड दिवसानंतर उठवला होता. तर परत आपण त्यामध्ये विटकर विजेता धुरळणी करून मोल्ट उठवला. मोल्ट बसताना आपण चुना पावडर धुरळणी केलेली होती आणि मोल्ट उठताना आपण विजेता पावडर धुरळणी केलेली होती. तसेच आपण तो मोल्ट उठल्यानंतर आपण परत सहा फिडिंग दिल्या. सहा फिडिंग म्हणजे सकाळची एक फिडिंग आणि संध्याकाळची एक फिडिंग, अशा पद्धतीने सहा फिडिंग दिल्यानंतर आपला चौथा मोल्ट बसला. चौथा मोल्ट हा सरासरी आपला अडीच दिवसाचा होता. तर अडीच दिवसानंतर आपण मोल्ट पूर्णपणे उठाय चालू झालेला होता. तर आपण बहात्तर तासानंतर आपण त्यांना पहिली फिडिंग म्हणजे तीन दिवसानंतर दिलेली होती, कारण तेव्हा आपल्याकडे सर्व महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू झालेला होता. तर पाऊस उघड उघडझापमध्ये आपण पाला कट करून ठेवला व पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण बहात्तर म्हणजे तीन दिवसानंतर चौथा मोल्ट हा उठवला, कारण चौथ्या मोल्टमध्ये आळ्या पुढे मागे झालेल्या होत्या. काही आळ्या मोल्ट बसताना उठलेल्या होत्या आणि काही आळ्या मोल्ट बसाय चालू झालेला होता. तर तो मोल्ट आपण व्यवस्थित करण्यासाठी आपण तीन दिवस मोल्ट हा उठवलेला नव्हता. त्यानंतर आपण मोल्ट उठवल्यानंतर परत विजेता धुरळणी केली, पाला टाकला. अशा पद्धतीने आपण सॅम्पलवरती यायला आपल्याला चौदा फिडिंग लागलेल्या होत्या. यामध्ये आपण औषधाचा वापर करत असताना जस्ट बेस्ट हे आपण दुसरा मोल्ट उठल्यानंतर आपण पहिल्या तीन फिडिंगमध्ये वापरलेलं होतं. ते आपण छोटा एक लिटरच्या बॉटलमध्ये पाच मिली जस्ट बेस्ट हे आपण प्रत्येक दिवशी टाकत होतो एक लिटरमध्ये, व तो आपण सकाळ संध्याकाळ आळ्यांना फिडिंग दिल्यानंतर तो पाल्यावरती मारत होतो. तर अशा पद्धतीने दुसरा मोल्ट उठल्यानंतर तीन ते चार फिडिंगला वापरलं.
तिसरा मोल्ट उठल्यानंतर तीन ते चार फिडिंगला वापरलं व चौथा मोल्ट उठल्यानंतर आपण ते सहा फिडिंगपर्यंत वापरलं. एक बॉटल होते आपल्याला ती तोपर्यंत वापरता आली, नंतर संपल्यानंतर आपण काही वापरली नाही. अशा पद्धतीने आपण जस्ट बेस्ट या बॅचमध्ये वापरलेलं होतं. चौथा मोल्ट उठून आपल्या चार फिडिंग झाल्यानंतर आपण यामध्ये आळ्यांवरती सेरीमोर हे बूस्टर आपण फवारलेलं होतं. सेरीमो सेरीमोरमुळे आपल्या आळ्या ह्या जास्त पाला खातात, परिणामी आपले कोश हे मोठे बनतात, कोशाची साईज ही मोठी निघते, तर त्याचे हे बेनिफिट होते. त्यामुळे आपण सेरीमोर आळ्यांवरती फवारलं होतं, कारण माझ्याकडे पाला हा एक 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 एकर दहा गुंठे होता आणि पाला थोडाफार पिवळसर पडलेला होता, म्हणजे पाला पाल्यावरती पिवळे डाग पडलेले होते. तुम्ही तुमच्याकडे जास्त पाऊस वगैरे झाला की तसे डाग पडतात किंवा पाला जास्त दिवस झाला तर तशा पद्धतीचे डाग पडतात. तर तसा पाला होता, त्यामुळे आपल्या आळ्यांची साईज वाढवण्यासाठी आळ्यांनी पाला जास्त खावा यासाठी आपण सेरीमोर वापरलेलं होतं. जर आपण सेरीमोर वापरलं तर बाकीच्या लोकांच्या फिडिंगपेक्षा आपल्याला दोन फिडिंग जास्त लागतात. त्यामुळे जर आपल्याकडे पाल्याचं नियोजन असेल तरच आपण सेरीमोर फवारायला पाहिजे. तसेच सेरीमोरचे काही डिसॲडव्हान्टेजेस पण आहेत, त्यामुळे सेरीमोरची योग्य माहिती घेऊन फवारणे गरजेचं आहे. कारण सेरीमोरमुळे काय होतं की आळीची लाईफ सायकलमध्ये चेंज होतो. आळी तिच्या कुवतीपेक्षा जास्त पाला खाते, त्यामुळे आळ्यांना काही वेळेस रोगराई येण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळे योग्य मा मार्गदर्शन घेऊन तुम्ही सेरीमोरचा वापर करायला पाहिजे. चौथ्या मोळ चौथ्या फिडिंग नंतर आपण सेरीमोर वापरलेलं होतं. तसेच चौथ्या मोल्ट नंतर आपण आळ्यांमधील रोगराई कंट्रोल व्हावी, आता म्हणजे आपल्या बॅचमध्ये जास्त काही रोगराई नव्हती, परंतु आळ्यांवरील रोगराई कंट्रोल व्हावी यासाठी आपण वीस मिली एक लिटरमध्ये फॉर्मोलिन पाण्यामध्ये टाकून आपण पूर्ण आळ्यांवरती सहाव्या फिडिंगला सकाळी आपण फवारलेलं होतं. फॉर्मोलिन आळ्यांवरती फवारल्यामुळे काय होतं, ज्या आपल्या बेडमध्ये ग्लासरी फ्लेचरी सारखे जे आळ्या रोगराईग्रस्त आळ्या असतात त्या आळ्यां आळ्या आपल्या बेडमधून बाहेर पडतात. बेडमधून बाहेर पडल्यामुळे आळ्यांचा जो संसर्ग पांगणार असतो तो कंट्रोल होतो. आपल्याला आळ्या सहज वेचणी गोळा करता येतात. त्यामुळे चौथ्या मोल्टनंतर बरेच लोक फार्मोलिनचा भुस्यामध्ये चोप देतात किंवा काही जण फवारणी करतात. फक्त फवारणी करताना ही काळजी घ्यायची आहे, आपल्या बेडवरती पाला शिल्लक नसायला पाहिजे, तेव्हा आपल्याला फवारणी करायची आहे. आणि दोन तास आपल्याला शेडमध्ये जाता येत नाही त्यानंतर वासामुळे, तर दोन तास शेड आपलं पूर्ण बंद ठेवायचं आहे व आपल्याला त्यानंतर आपल्याला आळ्यांना सकाळचा फिडिंग द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण एक वेळेस फॉर्मोलिन वापरलं, एक वेळेस आपण सेरीमोर वापरलं आणि जस्ट बेस्ट तर आपण डेली वापरतच होतो. अशा पद्धतीने औषधांचा आपण वापर केला. त्यानंतर आपण एक ते दोन वेळेस चुनामध्ये आयुष पावडर मिक्स करून धुरळणी केली. एक वेळेस चुन्यामध्ये ब्लिचिंग पावडरची धुरळणी केली. आपलं शेड हे हवेशीर आहे, उंच ठिकाणावरती आहे. या ठिकाणी शेड ओपन ठेवल्यानंतर हवा पूर्णपणे पास होते, त्यामुळे आपल्या शेडमध्ये जास्त आर्द्रता राहत नाही, आर्द्रता मेंटेन होते, त्यामुळे रोगराईला जास्त आपलं शेड बळी पडत नाहीये. जर तुमचं शेड हे जर जास्त झाडीमध्ये असेल किंवा शेजारी जास्त पाण्याचा भाग असेल तर तशा ठिकाणी आपल्याला ग्लासरी सारखे प्रादुर्भाव जास्त वेळेस आपल्या शेडवरती यायला दिसतात किंवा मस्कार्डिन रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत असतो. तर यासाठी अशा पद्धतीने आपण या बॅचेसमध्ये औषधांचा वापर केलेला होता. तर यामध्ये आपण शंभर अंडीपुंजासाठी सरासरी एक दहा ते पंधरा किलो आपल्याला चुना लागलेला होता. तर ही औषधे आपण बॅचेसमध्ये वापरली. आपल्याला बाकीच्या लोकांना बाराव्या फिडिंगला सॅम्पल आलेलं होतं, परंतु आपल्याला चौदा फिडिंग लागले सॅम्पल यायला. पंधरावी फिडिंग सकाळी पातळ टाकून आपण चंद्रिका टाकल्या. चंद्रिका टाकल्यानंतर सेरीमोरमुळे काय झालं की सर्व आळ्या एकच वेळी सॅम्पलवरती आल्या. तर आपल्या सकाळी आठ वाजता मी चंद्रिका टाकलेल्या होत्या, तर संध्याकाळी पाच ते सहा म्हणजे पाच वाजेपर्यंत आपल्या सत्तर टक्के आळ्या वर चढलेल्या होत्या. तसेच आपण तेराव्या फिडिंगला सेरी संपूर्ण मारलेलं होतं. आळ्या आपल्या एक वेळेस सॅम्पलवरती यावा यासाठी सॅम्पल दिसलेला आपल्याला तेराव्या फिडिंगला कुठंतरी दोरा दिसायला लागलेला होता, त्यामुळे आपण संपूर्ण फवारलेलं होतं. संपूर्णाची एक पन्नास डी एफ एलसाठी एक ट्यूब वापरायला लागते. तर तशा पद्धतीने आपण पातळ फिडिंग देऊन आपण सेरी सेरी संपूर्ण आपण आळ्या पाल्यावरती फवारलेलं होतं. तर अशा पद्धतीने आपण आळ्यांवरती फर फवारल्यानंतर पंधराव्या फिडिंगला आपण चंद्रिका टाकल्या. आपल्या सत्तर टक्के आळ्या ह्या पहिल्या दिवशी वर चढलेल्या होत्या, म्हणजे बारा ता दहा ते बारा तासामध्ये. तर त्यानंतर आपण आळ्यांवरती पेपर आणि साड्या आतरलेल्या होत्या. माझ्याकडे काही शिल्लक पेपर होता आणि काही साड्या होत्या, त्यामुळे आळ्यांवरती आपण साड्या आतरलेल्या होत्या. पेपर किंवा साड्या अंतरल्यामुळे काय होतं की आळ्यांना ग्रिपिंग लवकर मिळते.
कसला?
जी आळी वर चढून एक दहा तास सरासरी एक दिवस आळी वर चढून फक्त कोठे कोश विणायचा ही जागा शोधत असते. तर आपण पेपर किंवा साड्या अंतरल्यामुळे काय होतं, आळीला फिरता येत नाही, आळीला लगेच जागा मिळते, वरून सपोर्ट मिळतो आळीला विणण्यासाठी, परिणामी आळीचा जास्त धागा हा वाया जात नाही. आणि तसे चंद्रिका टाकताना जर चंद्रिका आपण जुळवून जास्त जुळवून टाकल्या तर नक्कीच आपल्या कोशामध्ये फरक पडतो, म्हणजे आळीला मोठा घेर घेण्याची गरज पडत नाहीये, त्यामुळे परिणामी आपले कोश हे मोठे निघण्यास मदत होते.
अशा पद्धतीने आपण मंगळवारी म्हणजे बारा तारखेला चंद्रिका टाकलेल्या होत्या. तो माल आपण सोळा तारखेला म्हणजे चा पाचव्या दिवशी वेचणी केलेला होता. मंगळवारी चंद्रिका टाकल्या आणि आपण तो माल रविवारी वेचणी केला. सोमवारी आपण रामनगर मार्केटला गेलेलो होतो. महाराष्ट्रामधून आपण पाच ते सहा जण रेल्वेनं गेलेलो होतो. परळी वैजनाथ, बीड जिल्हा येथील परळी वैजनाथ ते बेंगलोर या ठिकाणी आपण रेल्वेनं गेलो. नांदेड ते बेंग बेंगलोर एक्सप्रेस असते, त्या रेल्वेनं गेलो. तिथून रामनगरला एक आयशर पिकअप केलं छोटं, तिथून आम्ही माल नेला व आपण सतरा तारखेला माल हा रामनगर मार्केटमध्ये विक्री केला. आपल्याला शंभर अंडीपुंजाला पंच्याहत्तर किलो माल चांगला निघाला. चार ते पाच किलो माल आपला डबल कोश आणि डागाळ निघाला. तर अशा पद्धतीने एक ऐंशी किलो माल आपल्याला शंभर अंडीपुंजाला मिळाला. चांगल्या मालाला आपल्याला रामनगरमध्ये सहाशे चार रुपये प्रति किलो बाजारभाव मिळाला. तर पंच्याहत्तर किलोचे आपले पंचेचाळीस हजार रुपये झाले आणि डाग डबलचे आपले सोळाशे रुपये झालेले होते. अशा पद्धतीने आपल्याला सेहेचाळीस हजार आपल्याला शंभर अंडीपुंजामागे इन्कम मिळालेलं होतं. रामनगरमध्ये माल विक्री करण्यासाठी आपल्याला सरासरी अडीच ते ती अडीच हजार ते तीन हजारच्या आसपास खर्च आला प्रति व्यक्ती. तर तसेच आपल्याला या बॅचेसमध्ये पूर्ण खर्च हा आठ ते नऊ हजार रुपये आलेला होता, ज्यामध्ये आपला चॉकी शंभर अंडीपुंजासाठी आपल्याला साडेतीन हजार रुपये खर्च आलेला होता. जे आपण शेतामध्ये खते टाकले होते, ज्यामध्ये मी एक चोवीस चोवीस झिरो टाकलेलं होतं. त्याचबरोबर मी एक पोतं युरिया टाकलेलं होतं आणि मॅग्नेशियम सल्फेट आपण एक पोतं टाकलेलं होतं. तर यासाठी आपल्याला चोवीस चोवीस झिरोला सतराशे रुपये, मॅग्नेशियम सल्फेटला सहा सहाशे रुपये आणि युरियाला तीनशे रुपये अशा पद्धतीने खर्च आलेला होता. बॅचमध्ये जे आपल्याला मटेरियल लागत होतं, पेपर आपल्याला दोन रोल लागले, विटकर विजेता दोन ते तीन लागल्या, सप्लिमेंट एक ते दोन लागल्या, चुना दहा ते पंधरा किलो लागला, आयु आयुष एक ते दोन पुड्या लागल्या. तसेच यामध्ये आपल्याला सेरी संपूर्णाच्या दोन बॉटल लागल्या, सेरी मोरच्या दोन कॅप्सूल लागल्या, तसेच यामध्ये जस्ट बेस्टची एक बॉटल लागली. हा सर्व खर्च आपला अठराशे ते एकोणीसशे रुपये होता. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण खर्च हा आठ ते नऊ हजार रुपये या बॅचेसमध्ये आला. म्हणजे शंभर अंडीपुंजासाठी बॅच घ्यायला सरासरी दहा हजार रुपये आपला खर्च जातो. त्या व्यतिरिक्त आपले सेहेचाळीस हजारातून दहा हजार गेले, आपल्याला छत्तीस हजार रुपये निव्वळ नफा राहिला. आता माझ्याकडे एक एकर दहा गुंठे पाला होता, त्यामधील मला मला तीस गुंठेच पाला लागला, वीस गुंठे पाला शिल्लक राहिलेला होता. तर तो पूर्ण कट करून आता आता आपण मशागत केलेली आहे. एक एकरमध्ये सरासरी दीडशे अंडीपुंजाची बॅच सहज निघते, परंतु माझा पाला हा निबर असल्यामुळे मी फक्त शंभर अंडीपुंजाची बॅच घेतलेली होती, कारण पावसाळ्यामध्ये पाला कमी लागतो, आळ्या पाला कमी फिडिंग खातात, त्यामुळे आपला पाला पावसाळ्यामध्ये जास्त शिल्लक राहत असतो. अशा पद्धतीने आपल्या या बॅचेसमध्ये नियोजन होतं. अशा पद्धतीने आपण ही बॅच काढलेली आहे. शेतकरी बंधूंनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण रामनगर मार्केटला महाराष्ट्रामधून कसं जायला पाहिजे, किती खर्च येतो, त्या ठिकाणी मार्केट आपल्याला कसं भेटतं, मार्केटमध्ये आपल्याला काय काय अडचण येतात, त्यासाठी काय काळजी घ्यावी लागते, व्यापाऱ्याकडून आपली लूट होते का, तसेच त्यासाठी काय प्रिव्हेंटिव्ह म्हणून काळजी घ्यायला पाहिजे, याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आपण उद्या आपण एक पोस्ट करणार आहोत. त्यामुळे जे नवीन शेतकरी आपल्या रेशीम शेती निगडीत माहिती हवी असते त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला रेशीम शेती निगडीत नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच जर आपल्या रेशीम उद्योगाचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. Thank you.